मनपा जलवाहिनी चोरी प्रकरण ताजं असताना अजून एक वेगळं प्रकरण समोर आलंय. मनपा अधिकाऱ्यांना दिलेलं शासकीय वाहन रात्री 10 वाजता वाईन शॉपच्या बाहेर का उभं दिसतं? वाहनात नेमका अधिकारी असतो, ड्रायव्हर असतो की अजून कोणी? सविस्तर वृत्त असं आहे तर काही दिवसांपूर्वी शहरातील गिरणा टाकी परिसरात रात्री 10:30च्या सुमारास एका वाईन शॉपच्या बाहेर Maharashtra shasan लिहिलेलं वाहन क्रमांक MH 19 EG 0904 आढळलं. वाहन बराच वेळ त्या ठिकाणी उभं दिसलं, म्हणून वाहनाकडे चौकशीसाठी जात असताना ते शासकीय वाहन सुसाट वेगाने गिरणा पंपिंग रस्त्याहून एका कॉलनीमध्ये शिरलं. थोड्या अंतराहून बघितल्यानंतर त्या Maharashtra shasan लिहिलेल्या वाहनातून एक व्यक्ती बाहेर आला. त्या व्यक्तीने टी शर्ट आणि शॉर्ट पॅन्ट असे कपडे परिधान केले होते. ती व्यक्ती दरवाजा उघडताना डुलत होती. कदाचित त्या व्यक्तीने भरपूर प्रमाणात madypan केले असावे असा संशय आला. दुसऱ्या दिवशी शहरातील महाराष्ट्र शासनाच्या वाहनांची चौकशी केली असता ते वाहन मनपा अधिकारी वापरतात असं कळालं. मग मनपा अधिकाऱ्यांच्या लॉगबुकची चौकशी केली असता त्यामध्ये एप्रिल 2024 नंतरची कुठलीही वाहन नोंद आढळली नाही. याचा अर्थ असा की अधिकाऱ्यांना दिलेलं शासकीय वाहन कधी जातं कधी येतं याची कुठलीही नोंद मनपा कर्मचारी आणि अधिकारी घेत नाही.
24-25 लॉगबुक आहे, नोंदवही.
नोंदवही ठेवण्यात आलेली इथे.
हे 23-24चे आहे ना?
नोंदवहीमध्ये 23-24ची आहे. त्याच्यामध्ये पेज असल्यामुळे त्यांनी पुढे याच्यात कंटिन्यू चालू केलेलं होतं. ते असाही विषय नाही आहे. नोंदी केलेल्या आहेत त्यांनी, पण पुढच्या ज्या ज्या नोंदी आहेत ना त्या घेतलेल्या नाहीत.
लास्ट एंट्री ती कोणत्या तारखेची आहे आपली? लास्ट कधी एंट्री केलेली आहे?
त्यांनी 18 एप्रिल 2024ची एंट्री केली, त्यानंतर एंट्री केलेल्या नाही.
त्याच्यानंतर काय केलेलं आहे?
एंट्री घेण्यात आलेलं दिसत नाही आहे. तिची चौकशी करतो मी. 2-4 दिवसापूर्वी त्याच्यात वाहनाची नोंदच दिसून येत नाही. ते सांगत नाही. ते जे 10-12 जे वाहनं आहेत ना त्याच्यापैकी एक वाहन आहे म्हणतात. वाहन चालकांनी केलेली नाही सर.
काय सहाव्या मजल्यावर.
सर ते 12 वाहन चालक आहेत. ते 12 वाहन चालकांना आपण आदेश काढले होते, पण 12च्या 12 वाहन चालकांनी त्याच्यात नोंदी नाही केलेल्या आहेत.
18 एप्रिलपासून, 18 एप्रिल.
असा भोंगळ कारभार या महानगरपालिकेत चालू आहे. मात्र या madypan केलेल्या वाहन चालकाला येथील कर्मचारी मात्र ओळखत असतीलच. मनपाचं हे शासकीय वाहन अधिकाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानी सोडल्यानंतर शहरात कुठे कुठे फिरत असते यावर मात्र प्रश्नचिन्ह आहे. तर अशा या संपूर्ण भोंगळ कारभारावर मनपा आयुक्त आता काय कारवाई करतील यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे.